त्याला मी बघितलं, त्याच्या चेहऱ्यावरती मला अतिशय स्पष्ट दिसत होते, ह्या मुलाला याच्या आई वडिलांनी बळच इथं पाठवलेलं आहे. मी त्याला विचारलं नाही, आज त्याला स्पष्ट सांगितलं, गोष्ट खरी का खोटी?
माझी 2 जूनला ऍक्च्युली परीक्षा संपली, थर्ड इयर संपलं. तर बाबांना एका व्हॉट्सअप ग्रुपवरनं ह्या शिबिराबद्दल कळालं. बाबांनी मला सांगितलं होतं, आधीच सांगितलं होतं की तुला जायचंय. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुला 10 दिवस नाशिकला जायचंय. काय जायचंय, काय करायचं तिथे जाऊन, काही काही सांगितलं नाही. कारण की त्यांना माहित होतं, आधीच सांगितलं असतं याज्ञिकी आहे, काहीतरी शिकवणार आहेत, मंत्र शिकवणार आहेत. मी म्हणलं असतं की आता मी एवढा मोठा झालोय, मला काही गरज नाही, कशाला जाऊ मी. त्यामुळे त्यांनी काही सांगितलं नाही. पण माझ्या आई वडिलांची खूप इच्छा होती मी हे सगळं शिकावं. हॉस्टेलला असल्या कारणास्तव नाही झालं. त्यांनी पाठवलं, मी आलो आणि पहिल्या दिवशीपासूनच गुरुजींना प्रश्न विचारून, अगदी बेसिक बेसिक प्रश्न विचारून गुरुजींना मी त्रास दिलाय की इतक्यापासून की संध्या करावी तर का करावी, ठीक आहे करायची आहे, तुम्ही म्हणता चांगलं असतं तर का करायची. अजून एक प्रश्न की गंधाचा सुद्धा प्रश्न विचारला, गंध पिवळा असतो, लाल असतो, ऑरेंज असतो, तो का लावावा, त्याचं काही महत्व आहे का? प्रत्येक गोष्टी मागची कारण शोधून काढायचा प्रयत्न केला मी आणि खूप प्रश्न विचारले गुरुजींना आणि गुरुजींनी शांतपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत माझे.
ज्यावेळेस पहिला दिवस याच्याकडे मी बघितलं, याच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले होते. किती? कंप्लीट 12, काट्यावर काटा. म्हणजे याला असं झालं की कुठून इथं आलो. दिवस पहिला म्हणजे शिबिराचा, म्हणजे तो आला तो आदला दिवस होता, तो पहिला दिवस शिबिराचा दिवस. ज्या दिवशी तर तोंड सोडून तो बसला होता, त्याचा त्या दिवशीचा चेहरा आणि आजचा चेहरा तेज. त्याला म्हणतो तुझा जुना फोटो बघ, तुझा जुना फोटो बघ. त्या दिवशी एकदमच असं त्याला आदिवासी पाड्यात आणल्यासारखा तो होता. आणि आज मात्र तो खऱ्या अर्थी ब्राह्मण झाला. आज खऱ्या अर्थी तो ब्राह्मण झाला, लक्षात घ्या. आणि त्याच्या मनावरती, चेहऱ्यावरती जे समाधान आहे ना, हे फार महत्वाचं. आज ज्या मुलाला, जो मुलगा हॉस्टेलमध्ये होता लहानपणापासून, हॉस्टेलमधून डायरेक्ट आपल्याकडे आला. हॉस्टेलमध्ये असताना सर्व प्रकारचे मित्र आणि इथे आल्यानंतर एकदम जमीन आसमानचा फरक.
आपल्या शिबिराचा पहिला दिवस तो माझ्याकडे आला प्रश्न विचारायला, गुरुजी हे काय? त्याला म्हणतो तू जागेवर बैस, 2 दिवस माझ्याशी बोलायचं नाही म्हटलं. किती दिवस सांगितलं होतं मी तुला?
हो, सांगितलं.
त्याला म्हणलं 2 दिवस माझ्याशी बोलायचं नाही, 2 दिवसात तुझे प्रश्न सुटतील, तिसऱ्या दिवशी माझ्याकडे यायचं. 2 दिवस तो जागेवरती बसला आणि तिसऱ्या दिवशी मात्र गंधाचंच विचारायला आला, जे त्यांनी तुम्हाला मगाशी सांगितलं ते. सांग अजून तुला काय वाटतं?
या शिबिराचा अनुभव तर खूपच सुंदर आहे, खूप सुंदर. अतिशय मनातून आनंद होतोय की मी इथे यायचा निर्णय घेतला, की काही म्हणजे कुरबुर लावली नाही की नको, नाही जात, राहू द्या, हे नाही, नाही जाणार मी. बाबा मला म्हणले की जा तू, तरी एक होतं मनात की अरे काय कुठे चाललोय, एवढं होतं की बाबा म्हणतायत ना, मी आलो इकडे आलो. आज आता 9वा दिवस आहे आपला, उद्या आपली सांगताय. अतिशय आनंद आहे, खूप चांगला निर्णय घेतला मी हा, की सुट्टीमधले मी 10 दिवस या शिबिरामध्ये गुरुजींजवळ शिकायला आलो. खूप चांगला निर्णय घेतला मी, असा आहे माझा. म्हणजे एक म्हणतात ना, आपण म्हणतो ना की बॅक टू बेसिक्स, म्हणजे आपले काय रूट्स आहेत, काय आहे आपण ऍक्च्युअल मध्ये, सगळे ते बेसिक्स गोष्टी माझ्यासाठी. आणि गुरुजी म्हणतात तसं, हा खरंच माझ्यासाठी बालवाडीचा वर्ग होता, खरंच कुणासाठी असेल नसेल माहित नाही, माझ्यासाठी तर नक्कीच बालवाडीचा वर्ग होता हा. त्यामुळे आता बऱ्यापैकी गोष्टी कळाल्यात आणि इथून जाऊन फक्त सगळ्या गोष्टी गुरुजींनी ज्या सांगितल्यात त्या फॉलो करायच्या. आणि अजून एक सांगायचं होतं मला की आता गुरुजी सांगतायत, 4-5 दिवसापासून सांगतच आहेत, पण इथून खरंच जे आता पण म्हणले की इथून गेटच्या बाहेर पडल्यानंतर आपण खरंच डिस्चार्ज व्हायला नको. मी हे त्या तळमळतेने सांगू शकतो कारण की मला माहिती आहे, मी आता बाकीच्यांबद्दल नाही बोलणार, मी माझ्या जनरेशनचे जे आजकालचे मुलं आहेत, आजकालचे माझ्या जनरेशनचे ब्राह्मण मुलं कॉलेजमधले, आमचा एक हे असतो म्हणजे आपल्या की अच्छा हे करायचं तर मग का करायचं, त्याच्या मागचं कारण काय, तो कारण विचारायला गेलं तर ते तसं नीट समजून सांगणार, समजेपर्यंत समजून सांगणार कुणी नसतं. त्यामुळे वाटतं की अरे नाही नाही याच्या मागे काही कारण नाहीये, हे असंच सांगतायत. त्यामुळे मग त्याच्यापासून दुर्लक्ष होतं, आपण दुर्लक्ष करतो त्याच्याकडे. तर इथून बाहेर जाऊन गुरुजी एकटेच आहेत, गुरुजींचं काम फक्त शिकवणं आहे, धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जे त्यांनी हे काम सुरू केलं आहे, हे जे यज्ञ सुरू केले, त्यांचं काम फक्त शिकवणं आहे, बाकी काहीच त्यांचं काम नाहीये. इथून जाऊन जर पुढच्या शिबिरासाठी, मागच्या शिबिर, या शिबिराला तरी कमी आहेत, मागच्या शिबिराला 108 होते, पुढच्या शिबिराला त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट जर शिबिरार्थी इथे आले नाही तर ते आपलं अपयश असेल.
इथून जाऊन आपल्याला ते काम करायचं, प्रचार प्रसार करण्याचं काम आपलं. अजून लोक जर इथे आपण नाही आणू शकलो तर ती थोडेसे आता मला दुसरा शब्द आठवत नाही, तर ती आपली कृतज्ञता होईल. आपल्याला हे काम करायचंय घरी जाऊन. धन्यवाद.